नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जो आज झालेला आहे पेपर, त्यामधील जे CURRENT AFFAIRS आहेत त्याचे संभाव्य उत्तरे अभ्यासणार आहोत. तर बघा, आता आपण पेपर संच सी अभ्यासणार आहोत. यामध्ये शहाऐंशी ते शंभर असे पंधरा क्वेश्चन्स आलेले आहेत CURRENT AFFAIRSचे. तर त्या प्रश्नांचे उत्तर काय असेल हे आता आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, शहाऐंशीवा प्रश्न काय आहे तर खालीलपैकी योग्य विधान किंवा विधाने ओळखा. तर बघा, आता आपण विधाने वाचत वाचत ते विधान कोणते योग्य आहे कोणते अयोग्य आहे हे अभ्यासणार आहोत. तर बघा, पहिले अविधान काय आहे तर हे जो प्रश्न आहे हा प्रश्न दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात अणुऊर्जेच्या क्षेत्रात जे नवे उपक्रम जाहीर करण्यात आलेले आहेत त्यावर आधारित आहे. तर यावरती आपण यावरती ठिकाणी तीन विधाने दिलेली आहेत. तर बघा, पहिले विधान काय आहे तर दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पातील प्रमुख आकर्षण म्हणजे अणुऊर्जा अभियानाची सुरुवात, जे लघु मॉड्युलर अणुभट्ट्यांच्या संशोधन आणि विकासावर केंद्रित आहे. तर बघा, हे जे विधान आहे हे विधान बरोबर आहे का, तर सरकारने अणुऊर्जा अभियान सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. या अंतर्गत स्मॉल मॉड्युलर रिएक्टर्स या नवीन पिढीच्या अणुभट्ट्यांचे संशोधन, डिझाईन आणि उत्पादन वाढवण्यावर भर आहे. या तंत्रज्ञानामुळे स्वच्छ, सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा निर्मिती शक्य होणार आहे. त्याच्यामुळे विधान बरोबर आहे. विधान ब बघा, अणुऊर्जा अभियानाच्या अंमलबजावणीला चालना देण्यासाठी अणुऊर्जा कायदा आणि आण्विक नुकसानासाठी नागरी दायित्व कायद्यातील सुधारणा संसदेत मांडल्या जातील संसदेत मांडल्या जातील. तर बघा, हे विधानही बरोबर आहे. तर अणुऊर्जा क्षेत्रातील जी खाजगी सहभाग आणि गुंतवणुकीसाठी ॲटॉमिक एनर्जी ॲक्ट आणि Civil Liability for Nuclear Damage Act यामध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे तांत्रिक आणि गुंतवणूक प्रक्रियेतील अडथळे दूर होतील. त्यामुळे विधान ब ही बरोबर आहे. आता विधान क, तर या सर्व या सुधारणा झाल्यानंतर अणुऊर्जा प्रकल्पांमध्ये परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळेल. तर हे विधान ही बरोबर आहे, कारण कायदेशीर आणि धोरणात्मक सुधारणा झाल्यानंतर परकीय तसेच देशांतर्गत खाजगी गुंतवणूकदारांना अणुऊर्जा प्रकल्पांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. त्यामुळे आता बघा, वरील तिन्ही विधाने बरोबर आहेत. त्यामुळे शहाऐंशीव्या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक चार, वरील पैकी सर्व विधाने बरोबर आहेत. आता नेक्स्ट क्वेश्चन, तर आता या ठिकाणी काय प्रश्न विचारलेला आहे की भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्याबाबत काय खरे नाही. ठीक आहे, चार विधाने दिलेली आहेत, त्यातले काय खरे नाही हे विचारलेलं आहे. तर बघा, म्हणजे चुकीचे विधान कोणते आहे हे विचारलेले आहे. तर आता विधान पहिले विधान काय आहे? त्यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी झाला, तर हे विधान बरोबर आहे. दुसरे दुसरा पर्याय काय आहे? तर त्यांनी संवैधानिक कायदा व प्रशासकीय कायद्यामध्ये प्रॅक्टिस केलेली आहे, तर हे विधानही बरोबर आहे. तिसरं काय आहे बघा पर्याय, तर जानेवारी दोन हजार पाच रोजी त्यांची नागपूर खंडपीठात सरकारी अधिवक्ता आणि सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. तर बघा हा पर्याय क्रमांक तीन हा चूक आहे. ठीक आहे, तर कसा चूक आहे? तर भूषण गवई यांची दोन हजार साली बॉम्बे उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली होती. त्याआधी ते सरकारी अधिवक्ता नव्हते, तर ते खाजगी प्रॅक्टिस करत होते, ज्यामुळे पर्याय क्रमांक तीन मधील माहिती चुकीची आहे. आणि पर्याय क्रमांक चार काय आहे? तर त्यांना मे दोन हजार एकोणीस रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली, तर हे विधानही बरोबर आहे. आणि दोन हजार पंचवीस मध्ये ते आता भारताचे न्यायाधीश झालेले होते. ठीक आहे, तर बघा अठ्ठ्याऐंशीव्या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असणार आहे? तर पर्याय क्रमांक तीन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर या ठिकाणी राष्ट्रीय जल पुरस्कारांसंदर्भात विधानं दिलेले आहेत तीन, तर यापैकी कोणते विधान बरोबर आहे? तर पहिले विधान काय आहे बघा, सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांकरिता आवेदने पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मागवण्यात आली, तर हे विधान चुकीचे आहे. का चुकीचे आहे? तर जलशक्ती मंत्रालयाने सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांकरिता आवेदनपत्र हे ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्येच मागवलेली होती आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख दिलेली होती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत, त्यामुळे पंधरा नोव्हेंबर रोजी आवेदनपत्र मागवण्यात आली हे चूक आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं विधान अ हे चूक ठरलेले आहे. आता विधान ब बघूया, तर राष्ट्रीय जल पुरस्कार नऊ प्रकारांमध्ये प्रदान केला जातो, तर हे विधान बरोबर आहे. तर हे नऊ प्रकार कोणते आहेत बघा, राज्य, जिल्हा, पंचायत, शैक्षणिक संस्था, उद्योग, एन जी ओ, जलवीर, मीडिया, समाज या नऊ प्रकारांमध्ये हा पुरस्कार दिला जातो, त्यामुळे विधान ब हे बरोबर आहे. आता विधान क काय आहे? तर जलशक्ती मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार सोळा वर्षापासून देण्यात येतात, तर हे विधानही बरोबर आहे. आणि त्यानुसार पहिले पुरस्कार बघा हे सुरू करण्यात आले दोन हजार सोळामध्ये आणि पहिले पुरस्कार कधी दे देण्यात आले तर दोन हजार अठरामध्ये, त्याच्यामुळं हे क विधानही बरोबर आहे. मग आता पर्याय कोणता बरोबर असणार? तर ब आणि क म्हणजेच कोणता? तर पर्याय क्रमांक चार बरोबर असणार आहेत, ब व क बरोबर आहेत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार चोवीस नुसार खालील राष्ट्रांची रँकिंग चढत्या क्रमाने लावा. तर आता बघा आपण या ठिकाणी आता क्रमांक बघूया. तर आयर्लंड हा दुसऱ्या स्थानावरती होता, ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रिया हा तिसऱ्या स्थानावर, आइसलँड पहिल्या स्थानावर आणि न्यूझीलंड चौथ्या स्थानावर. तर मग आता आपल्याला काय विचारलेलं आहे ह्यांनी? तर चढत्या क्रमाने म्हणजेच काय, किमान शांततेपासून जास्त शांततेकडे. ठीक आहे, म्हणजे कमी शांतता. मग आता म्हणजे किमान शांततेपासून जास्त शांततेकडे असे नंबर लावायचे आहेत. तर मग आता बघा ह्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती कोणता असणार आहे तर आईसलँड, आईसलँडचा क्रमांक क. दुसऱ्या क्रमांकावरती जी कमी शांतता आहे, जास्त शांतता आहे, तर बघा दुसऱ्या क्रमांकावरती काय येणार आहे अ म्हणजेच आयर्लंड, क अ ब ड म्हणजेच पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे या ठिकाणी. आयर्लँड आईसलँड, आयर्लंड, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड असे क्रमांक असणार आहेत. त्यामुळे क अ ब ड पर्याय क्रमांक दोन बरोबर असणार आहे या ठिकाणी. नेक्स्ट आहे गुकेश डी हे देशातील सर्वात उत्कृष्ट बुद्धिबळां बुद्धिबळपटूंपैकी एक आहेत. तर त्यांची कामगिरी अशी आहे. तर त्यांच्याबद्दल तीन विधानं दिलेली आहेत. तर ते तीन विधानांपैकी योग्य कथन किंवा योग्य विधान ओळखायचे आहे. पहिले विधान काय आहे तर दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. तर हे विधान बरोबर आहे, कारण दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत भारताचा डी गुकेश यांनी सुवर्णपदक जिंकलेले होते. तर त्यांनी चीनचा डिंग लिरेन यांचा पराभव केलेला होता आणि अठरा वर्षांचे असताना सर्वात तरुण जागतिक बुद्धिबळपटू चॅम्पियन ते बनलेले होते. त्यामुळे विधान अ बरोबर आहे. विधान ब काय आहे तर दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या फिडे फोर्टी फाईव्ह पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड ओपन टीममध्ये सुवर्णपदक मिळवले. तर हे विधान चूक आहे का तर फिडे पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड हे बुडापेस्ट या ठिकाणी झालेले होते, ते सिंगापूर या ठिकाणी झालेले नव्हते. त्यामुळे ब विधान चूक आहे. क विधान काय आहे तर दोन हजार चोवीस मध्ये बुडापेस्ट येथे झालेल्या फिडे फोर्टी फाईव्ह या बुद्धिबळ ऑलिम्पियाड वैयक्तिकमध्ये सुवर्णपदक मिळवले, हे विधान बरोबर आहे. अ आणि क विधान बरोबर आहेत. तर मग आता पर्याय कोणता बरोबर असणार आहे तर पर्याय क्रमांक तीन अ आणि क. तर विद्यार्थी लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की आपण हे संभाव्य उत्तरे देत आहोत, त्यामुळे आपण अँसर शीटची वाट बघणारच आहोत. तर ह्याच्या एक्क्याण्णव प्रश्नाचे उत्तर काय असणार आहे, फक्त अ आणि क हे विधान बरोबर असणार आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे योग्य विधान किंवा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा तर योग्य विधान किंवा विधाने ओळखा. तर या ठिकाणी तीन विधाने दिलेली आहेत. तर योग्य विधान ओळखायचं आहे. पहिले विधान काय आहे तर भारतामध्ये बावीस जानेवारी हा राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. तर हे हे विधान चूक आहे, कारण चोवीस जानेवारी हा राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो, म्हणून अ विधान चूक आहे. आता ब विधान काय आहे तर राष्ट्रीय बालिका दिन हा दोन हजार आठ पासून बालिकेच्या अधिकार जागृतीसाठी साजरा केला जातो. तर हे विधान बरोबर आहे. विधान क काय आहे तर बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दोन हजार पंधरा मध्ये सुरू करण्यात आली, हे पण विधान बरोबर आहे. त्यामुळे ब्याण्णव्या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असणार आहे तर पर्याय क्रमांक दोन, फक्त ब आणि क हे दोन विधाने बरोबर असणार आहेत. अ विधान चूक आहे, कारण चोवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय बालिका दिन साजरा केला जातो.
आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया. जोड्या लावा. या ठिकाणी ब्रिक्स शिखर परिषद दिलेले आहेत आणि ते कोणत्या ठिकाणी झालेले आहेत याच्या योग्य जोड्या लावायचे आहेत. तर बघा, सोळावी ब्रिक्स शिखर परिषद ही झालेली होती तेरावी सोळावी ब्रिक्स शिखर परिषद ही झालेली होती दोन हजार चोवीसमध्ये कझान रशिया या ठिकाणी, म्हणजे पर्याय क्रमांक चार. पंधरावी शिखर परिषद ही झालेली होती दोन हजार तेवीसमध्ये जोहान्सबर्ग दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. चौदावी शिखर परिषद झालेली होती बीजिंग चीन दोन हजार बावीसमध्ये आणि तेरावी शिखर परिषद झालेली होती नवी दिल्ली भारत दोन हजार एकवीसमध्ये. तर बघा आता सोळावी शिखर परिषद कझान चौथा पर्याय, म्हणजे आता हे एक आणि चार दोनच ऑप्शनमध्ये हे चौ पहिल्या क्रमांकाला चौथा आहे. ठीक आहे. आता दुसरं काय तर पंधरावी शिखर परिषद ही कोठे झालेली आहे? जोहान्सबर्ग दक्षिण आफ्रिका. ठीक आहे. मग आता हे चौ चौथ्यानंतर तिसरा ऑप्शन कोठे आहे तर पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, चार तीन दोन एक. ठीक आहे. तर पर्याय क्रमांक चार बरोबर असणार आहे ब्रिक्स शिखर परिषदा. तर जोड्या लावा हा प्रश्न आहे, यामध्ये पर्याय क्रमांक चौथा बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अक्षय अन्न अन्न योजनेमध्ये लाभार्थ्यांना खालीलपैकी कोणती वस्तू मोफत मिळेल? तर बघा, ही महाराष्ट्रामध्ये योजना चालू करण्याचे जाहीर करण्यात आलेली होती अक्षय अन्न योजना. यामध्ये लाभार्थ्यांना खालीलपैकी कोणत्या वस्तू मोफत मिळतील? तर ह्याचा पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, वरीलपैकी सर्व. तांदूळ, साखर, मसाल्याचे पदार्थ, यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, ज्वारी, मोहरी यासारखे जे पदार्थ होते ते यामध्ये या वस्तू मोफत देण्याचे जाहीर करण्यात आलेले होते अक्षय अन्न योजनेमध्ये. महाराष्ट्र सरकारची योजना होती, जाहीर करण्याचं असं त्यांनी आश्वासन दिलेले होते. ठीक आहे. तर याचा पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, वरीलपैकी सर्व. नेक्स्ट आहे, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेविषयी योग्य विधान ओळखा. ती चार विधानं दिलेली आहेत. तर बघा, पहिलं विधान आहे ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे, तर हे विधान बरोबर आहे. दुसरे विधान आहे ही योजना फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी केली आहे, तर हे विधानही बरोबर आहे, कारण ही योजना फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी केली आहे का, तर या योजनेचा मुख्य उद्देश काय होता तर दुर्गम आदिवासी गावांना मुख्य रस्त्यांशी जोडणे या योजनेचा मुख्य उद्देश होता, त्यामुळे विधान ब पण बरोबर आहे. विधान क काय आहे तर या योजनेद्वारे आदिवासी भागांना प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आश्रमशाळांशी मुख्य रस्त्याने जोडण्यासाठी बनवले आहे, तर यामुळे आदिवासी भागांना आवश्यक सेवा मिळण्यास मदत होणार आहे, त्यामुळे हेही बरोबर आहे. विधान क काय ड काय आहे तर ही योजना महाराष्ट्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये बंद केली, तर अशी न्यूज कुठेही आलेली नाहीये, त्यामुळे विधान ड हे चूक असणार आहे. त्यामुळे आता ह्याचा योग्य पर्याय कोणता असू शकतो तर पर्याय क्रमांक तीन अ ब क हे योग्य विधाने आहेत, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक तीन ह्याचे योग्य उत्तर असणार आहे.
नेक्स्ट आहे, मालदीवमध्ये एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये कोणत्या राजकीय पक्षाचा विजय झाला? तर मालदीवमध्ये एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये ज्या सार्वत्रिक निवडणुका झालेल्या होत्या त्यामुळे कोणत्या राजकीय पक्षाचा विजय झालेला आहे? तर बघा या ठिकाणी कोणाचा विजय झालेला होता? तर अध्यक्ष जे होते राष्ट्रपती मोहम्मद मुझू मुझुम्मू यांचा झालेला होता. तर ते कोणत्या पक्षाचे आहेत? तर पीपल्स नॅशनल काँग्रेस, म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर असणार आहे. नेक्स्ट आहे, सिंधू जल करार एकोणीसशे साठ नुसार भारत कोण टिंबटिंब नद्यांचे पाणी वापरू शकतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सतलज, बियास आणि रावी. तर बघा भारतासाठी नद्या आहेत बियास, रावी आणि सतलज पूर्व नद्या नद्या आहेत. या नद्यांचे सर्व पाणी भारताच्या अमर्याद वापरासाठी आहे. आणि पाकिस्तानसाठी कोणत्या नद्या होत्या? तर सिंधू, झेलम आणि चिनाब म्हणजे पश्चिम साईडच्या नद्या. आणि या नद्यांचे पाणी हे पाकिस्तानला दिले गेले आहे. मात्र काही विशिष्ट अटीनुसार भारत या नद्यांचा गैर उपभोक्ता वापर जसे की सिंचन, वीज उत्पादन इत्यादींसाठी करू शकत होता. परंतु आता आता ही सिंधू जल करार एकोणीसशे साठ आहे हा रद्द करण्यात आलेला आहे, आपल्याला माहितीच आहे पहलगाम हमल्यानंतर. त्यामुळे या सिंधू जल करार एकोणीसशे साठ नुसार भारताला सतलज, बियास आणि रावी या तीन नद्यांचे पाणी वापरू शकत होते. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. नेक्स्ट काय आहे? तर भारतीय अर्थसंकल्प प्रक्रियेत गिलोटिनचा अर्थ काय आहे? गिलोटिन हा जो शब्द यूज करण्यात आलेला आहे याचा अर्थ काय आहे? तर या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. ठीक आहे, तर चार विधाने कोणते आहेत बघा. सरकारी तूट भरून काढण्यासाठी कर वाढवणे हा अर्थ नाहीये. ब, अर्थसंकल्पातील अनुदानाच्या उर्वरित मागण्या पुढील चर्चेशिवाय मतदानाचे ठेवणे, तर हे विधान बरोबर आहे. ठीक आहे, तर बघा ब विधान बरोबर आहे. क काय आहे? आर्थिक संकटाच्या वेळी रिझर्व्ह बँकेची मदत, तर हे पण विधान चूक आहे. ड विधान काय आहे? तर अर्थसंकल्पाच्या शेवटी संसदेकडून नकार, तर हा हेही विधान चूक आहे. मग आपण काय पाहिले तर विधान ब हे एक बरोबर आहे, तर मग पर्याय कोणता बरोबर असेल? तर पर्याय असणार आहे एक, फक्त विधान ब बरोबर आहे, पर्याय क्रमांक एक बरोबर असू शकते. नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे बघा, मारुती चितमपल्ली यांनी खालीलपैकी कोणते ग्रंथ लिहिले आहेत? तर बघा आता मारुती चितमपल्ली यांनी जे ग्रंथ लिहिलेले आहेत त्यांची इथं लिस्ट दिलेली आहे, यादी दिलेली आहे, पर्याय दिलेले आहेत. तर यातले बघा रातवा, तर हे रातवा हे पुस्तक लिहिलेले आहे. दुसरे आहे पाखरमाया, हेही पुस्तक त्यांनी लिहिलेले आहे. तिसरे कोणते आहे? चकवा चांदण, तर हे पण आहे चकवा चांदण एक वनोपनिषद हे जर पुस्तक आहे, हे पुस्तक त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे. ऑप्शन ड कोणता आहे? फुलवंती, तर फुलवंती त्यांनी लिहिले असं तरी वाचण्यात आलेलं नाहीये, त्यांनी निळावंती असं लिहिलेलं आहे, त्यामुळे ड विधान चूक असू शकते, ड पर्याय हा चूक असू शकतो. आणि ई काय आहे? जंगलांचा पाऊस, तर जंगलाचा पाऊस हे पुस्तकाचे नाव नाही आहे, त्यांच्या पुस्तकाचे नाव काय आहे? केशराचा पाऊस. आणि दुसरे पुस्तक आहे जंगलाचं देणं असं नाव आहे, जंगलाचा पाऊस असं पुस्तकाचे नाव नाही आहे. त्यामुळे त्यांनी क कोणते ग्रंथ लिहिलेले आहेत? तर अ, ब आणि क. मग आता पर्याय कोणता बरोबर असू शकतो? तर पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, फक्त अ, ब आणि क.
लास्टचा क्वेश्चन बघा शंभरावा. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी कौशल भवन या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नवी दिल्ली या ठिकाणी. तर नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कौशल भवन या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केले. तर बघा, अशा प्रकारे आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस अंतर्गत जे पंधरा क्वेश्चन्स आलेले आहेत करंट अफेअर्सचे, तर त्याचे संभाव्य उत्तरे आपण आज अभ्यासलेले आहेत. तर हे प्रश्न सोपे होते, याची बऱ्यापैकी आपल्या व्हिडिओमधून वगैरे याची उत्तरे आपल्याला सहज भेटून जातात. तर बघा, यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.